मराठा समाज नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज जी भूमिका घेतली आहे त्याचे आम्ही सिंधुदुर्गवासीय म्हणून आभार व्यक्त करतो. जरांगे पाटील हे असे लढवय्ये नेते आहेत ज्यांनी कोणतीही प्रकृतीची तमा न बाळगता आंदोलनात आहेत. जरांगे पाटील हे विश्वासक नेतृत्व मराठा समाजाला मिळाले आहे. मराठा समाजाला आरक्षण ही काळाची गरज असून जरांगे पाटील यांचे आंदोलन असेच सुरू राहिल्यास अनंत चतुर्थीनंतर यामध्ये सिंधुदुर्गवासीय मराठा समाज सामील होईल, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा मराठा समाज नेते सुहास सावंत यांनी दिली आहे.
मनोज जरांगे यांनी जी आज भूमिका घेतलेली आहे आणि जी ठाम भूमिका घेतलेली जी आहे त्याबद्दल आम्ही सिंधुदुर्गवासियांतर्फे मनोज जरांगे पाटील यांचे आभार व्यक्त करतो. कारण एक असा प्रामाणिक लढवय्या आहे जो कशाचीही तमा न बाळगता, आपल्या प्रकृतीची सुद्धा तमा न बाळगता या आंदोलनामध्ये तो आहे. त्याच्यामुळे एक विश्वासार्ह नेतृत्व आज मराठा समाजाला मिळालेलं आहे आणि मराठा समाजाला ही आरक्षण ही काळाची गरज आहे. अनेक मराठा तरुण जे आहेत ते शिक्षित झालेले आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाही आहेत. काही मुलं चांगली हुशार आहेत, परंतु आरक्षण नसल्यामुळे किंवा आरक्षणामुळे त्यांच्या शिक्षणाची संधीसुद्धा हुकली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजमध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. मराठा शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या जिथे तिथं होत आहेत. माथाडी कामगारांची संख्या जर बघितलं तर त्याच्यामध्ये बहुसंख्य मराठा समाज आहे. म्हणजे अशा स्वरूपाची हलकी कामं करणारा करावी आज मराठा समाजाला लागत आहेत. त्याच्यामुळे अशा पार्श्वभूमीवर मराठा संघर्ष नेता मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेलं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला सिंधुदुर्गवासियांचा पूर्ण पाठिंबा आहे. सिंधुदुर्गामध्ये गणेशोत्सव हा घरोघरी साजरा केला जातो, मोठ्या प्रमाणामध्ये लोक आलेली असतात. अशा परिस्थितीमध्ये आमचा या ठिकाणी असा निर्णय झालेला आहे, अनंत चतुर्दशी झाल्यानंतर आम्ही हे आंदोलन पुढे जर चालू राहिलं तर आम्ही ह्या आंदोलनामध्ये त्यानंतर सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे.